महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि सुंदर पाच घाट. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक असे प्रसिद्ध आणि सुंदर घाट आहेत जे त्यांचा इतिहास आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि सुंदर पाच घाट पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, वरंधा घाट. मित्रांनो, वरंधा हा घाट महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध सुंदर घाटांपैकी एक आहे. हा घाट पुणे जिल्ह्याच्या महाड आणि भोर शहरांना जोडणारा एक महत्त्वाचा डोंगराळ घाट आहे. हा घाट रस्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वर असून पश्चिम घाटातील घनदाट जंगलाने व्यापलेला आहे व तसेच वरंधा हा घाट निसर्गरम्य धबधबे, तलाव आणि हिरवीगार निसर्ग सौंदर्यासाठी ओळखला जातो. नंबर चार, ताम्हिणी घाट.
हो.
मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख पर्यटन स्थळापैकी एक असलेला ताम्हिणी घाट हा महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि सुंदर घाटांपैकी एक आहे. ताम्हिणी हा घाट पश्चिम घाटातील एक निसर्गरम्य पर्वतीय मार्ग आहे, जो पुणे आणि कोकणातील रायगड जिल्ह्याला जोडतो. ताम्हिणी हा घाट घनदाट जंगल, धबधबे आणि सुंदर दृश्यांसाठी प्रसिद्ध आहे. विशेषतः पावसाळ्यात हे ठिकाण पर्यटकांसाठी खूप आवडीचे ठिकाण आहे. या घाटामध्ये धुक्याने वेढलेले डोंगर, हिरवीगार वनराई आणि अनेक छोटे मोठे धबधबे आहेत, त्यामुळे हा घाट खूप सुंदर दिसतो. नंबर तीन, माळशेज घाट. मित्रांनो, माळशेज हा घाट महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध प्रमुख घाटांपैकी एक आहे. हा घाट पश्चिम घाटातील एक सुंदर निसर्गरम्य खिंडा आहे, जो महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात येतो. माळशेज हा घाट पावसाळ्यातील धबधबे, हिरवेगार वनराई आणि ढगांच्या दाट गर्दीसाठी प्रसिद्ध आहे, जिथे पक्षी निरीक्षण आणि निसर्गरम्य दृश्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. विशेषतः पावसाळी पर्यटकासाठी हे एक लोकप्रिय ठिकाण आहे. नंबर दोन, आंबोली घाट. मित्रांनो, आंबोली हा घाट महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध प्रमुख घाटांपैकी एक आहे. आंबोली घाट महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पश्चिम घाटातील थंड हवेचे ठिकाण आणि एक हिल स्टेशन आहे, जे त्याच्या हिरवेगार निसर्गरम्यता, घनदाट जंगल, धबधबे आणि समुद्र जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात येथे प्रचंड पाऊस पडतो, त्यामुळे याला महाराष्ट्राची चेरापुंजी म्हटलं जातं. आणि ब्रिटिश काळात हे बेलूरगाव बेळगाव व्यापाराचे एक महत्त्वाचे ठिकाण होते. आणि आता महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि सुंदर घाट पाहण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. आणि नंबर एक वर आहे खंडाळा घाट. मित्रांनो, खंडाळा हा घाट महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध घाट मानला जातो. हा घाट महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगेतील एक सुंदर आणि महत्त्वाचा घाट आहे. खंडाळा घाट मुंबई पुणे महामार्गावरील एक थंड हवेचे ठिकाण असून पावसाळ्यात हा घाट धबधबे आणि निसर्गरम्य वातावरणासाठी पर्यटकांना आकर्षित करतो व तसेच ऐतिहासिक दृष्ट्या खंडाळा घाटाला बोरघाट म्हणून देखील ओळखलं जातं. या घाटामध्ये धुके आणि हिरवेगार निसर्गरम्यता अनुभवायला मिळतो, त्यामुळे हा खंडाळा घाट मुंबई पुणेकरांसाठी एक महत्त्वाचे लोकप्रिय ठिकाण आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि सुंदर पाच घाट. बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.